शेतकरी मित्रांनो नमस्कार. आता आपण नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील देवळाणे ह्या गावी आलेलो आहोत आणि आता आपण उभे जिथं आहोत ते क्षेत्र आहे 1 एकर. पेरून कांदा बियाण्याची रोपवाटिका त्यांनी तयार केलेली होती. या रोपवाटिकेत आता आपण उभे आहोत. 26 किलो बियाणं पेरून त्यांनी केलेलं होतं. तर ह्या शेतीचे जे मालक आहे, ह्या रोपाचे जे मालक आहे, त्यांना आपण विचारू. भाऊ, किती किलो बियाणं टाकलेलं होतं?
26 किलो.
पूर्ण बियाणं पेरून केलेलं होतं?
पेरून केलेले.
आणि कुठली व्हरायटी होती?
15 किलो जिओ 777 आहे. आणि 12 किलो समृद्धी.
समृद्धी गुलाबी 12 किलो आहे.
गुलाबी 12 किलो.
बियाण्याला काही बीज प्रक्रिया केली होती?
हो.
खत काही टाकलं होतं?
हो.
एकदा पूर्ण नाव सांगा तुमचं वालं.
ज्ञानेश्वर तानाजी आहेर.
आणि देवळणी.
देवळाणी, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
आणि ह्याच रानामध्ये पूर्वी तुम्ही लाल कांद्याचं रोप टाकलेलं होतं.
लाल कांद्याचं रोप टाकलेलं होतं.
प्रगतशील शेतकरी आहे. पूर्ण नाव सांगा.
संतोष उत्तमराव काळे, राहणार देवळाणे, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
विष्णू विठ्ठल मढवई, राहणार देवळाणे.
कांदा बियाण्याची निवड असेल, रानाची निवड असेल आणि रोप टाकण्यास बियाणं निवडल्यानंतर ते बियाण्याला योग्य ती बीज प्रक्रिया असेल, खत व्यवस्थापन असेल आणि सदरचं रोप गादी वाफ्यावरती म्हणजे बेडवरती रोपं टाकावे, या सगळ्या गोष्टी ज्या आपण बियाणं निवडताना किंवा रोपवाटिकेतील जे व्यवस्थापन आहे याबद्दल वारंवार आपण जे व्हिडिओ बनवले आणि 100% त्याला एक सकारात्मक असा प्रतिसाद भाऊंनी दिला आणि निश्चित त्याचं जे यश आहे ते यश आपण या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. अक्षरशः दृष्ट लागेल असं हे रोप आणि बहुतेक हे विकलेलं आहे तुम्ही.
हो, विकलेलं आहे.
पूर्ण 40 ते 40 गुंठे रोप विकलंय.
हो.
एका दिवसात सर्व रोप गेलं. आणि किती रुपयाला एवढं रोप दिलंय?
हे 12,000 रुपयाला वाफा विकला, साधारणतः 3.25 लाख झाले.
12,000 रुपयाला एक सारा हा पूर्ण वाफा. तर अशा पद्धतीनं 3,25,000 रुपयाचं रोप Maungiri Krushi deepak यांच्या व्यवस्थापनाखाली हे रोप त्यांनी तयार केलं आणि 3.25 लाखाला हे 40 गुंठ्याचं म्हणजे 1 एकराचं रोप त्यांनी विकलेलं आहे. निश्चितच करणारा जर असेल तर ही काळी आई त्याला उत्तम असा प्रतिसाद देत असते, याचं हे उदाहरण आपणास या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. धन्यवाद.